हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्त राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. आज आहे रविवार, गार्डनमध्ये जायचं आहे मुलांना. कॉफी करून घेतली आणि आम्ही पोचलो गार्डनमध्ये. गार्डनमध्ये पाहू शकता तुम्ही, सकाळी जर आपण आलं ना एकदम फ्रेश वातावरण असतं, गर्दीही कमी असते आणि मुलांना खेळायलाही व्यवस्थित मिळतं. म्हणून मी नेहमी मुलांना ना सकाळीच गार्डनला घेऊन येते. सकाळी मुलांना गार्डनला आणलं ना त्यांना पण फ्रेश वाटतं आणि आपल्यालाही फ्रेश वाटतं, कारण संध्याकाळी ना खूप गर्दी असते, त्यामुळे मुलांना ना गर्दीमध्ये अजिबात खेळता येत नाही. त्यामुळे सकाळीच मुलांना कधी पण गार्डनला आणलेलं एकदम चांगलं आणि मुलेही एन्जॉय करतात, त्यांनाही छान वाटतं आणि आपल्यालाही प्रसन्न वाटतं, जेणेकरून आपण जे आहे ना संध्याकाळसाठी फ्री होऊन जातो. आणि संध्याकाळी शक्यतो मुलांना आणलं ना गार्डनमध्ये ना खूप डास असतात, त्यामुळं मग संध्याकाळी मुलांना आणायची ना खूप भीतीच वाटते. आणि संध्याकाळी कसं गार्डनच्या बाहेर ना खूप खेळणी वगैरे असतात, खाऊच्या गाड्या असतात, मग मुलं खूप हट्ट करतात खेळणी घेण्यासाठी किंवा ते बाहेरचे पदार्थ खाण्यासाठी. म्हणून मुलांना ना मी सकाळीच घेऊन येते, जेणेकरून जे आहे ना संध्याकाळी यायची गरज पडत नाही. तर शिवांश, कृष्णा आणि शार्वी तिघंही खूप एन्जॉय करत होते. स्पेशली शि शार्वी आणि कृष्णा एन्जॉय करत होते, त्या दोघांचा स्पेशल असं बॉन्ड आहे. गार्डन बंद व्हायची वेळ आली होती तरी शार्वीला बाहेर यायचं नव्हतं, पण तिला कसं तरी जे आहे ना बाहेर ओढत आणलं आम्ही. आणि पहा सगळेजण गेले होते तरी मुलांना बाहेर यायचं नव्हतं. आज आम्ही आलेलो होतो मिसळ खायला, स्पेशल पिंपरी येथील निसर्ग हॉटेल येथे. तर हे जे आहे ना निसर्ग हॉटेल खूप फेमस आहे पिंपरी येथील, खूप लांबून लांबून इथे लोक येतात मिसळ खायला. त्याचप्रमाणे ह्यांचे जे आहे ना तीन ते चार फ्रँचायसीज आहेत, चिंचवडमध्ये, रावेतमध्ये, काळेवाडीमध्ये आणि भोसरीमध्ये ह्यांचे जे आहे ना निसर्ग मिसळ म्हणून ह्यांच्या फ्रँचायसी आहेत. खूप छान टेस्ट असते इथली, खूप वर्षानुवर्ष आम्ही इथं खातो आहे मिसळ. आणि तसे आम्ही नेहमी पार्सल घेऊन येतो, पण म्हणलं आज चला जाऊन खाऊ इथेच हॉटेलमध्ये, तर छान मिळते इथे मिसळ आणि भजी पण खूप छान मिळते. ही जी आहे ना बटाटा भजी आहे आणि पहा किती छान मस्त टम फुगलेली आहे बटाटा भजी. अशी छान गरम गरम भजी आणि मिसळ खायला मस्त मजा येते. तर तुम्ही ही पिंपरीमध्ये राहत असाल ना, निसर्ग मिसळ येथे व्हिजिट करा. घरी आल्यानंतर ना पटकन मी अशी ना स्वयंपाकाला लागले, कारण जे आहे ना आज बोळवण करायचं होतं. म्हणजे माझ्या सासूबाई म्हणजे आई जे आहे ना काळूबाईला आणि महालक्ष्मीला गेल्या होत्या मागच्या आठवड्यामध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीला. तर त्याच्यासाठी जे आहे ना बोळवण करावं लागतं. म्हणजे आपण देवदर्शनाला गेलो आणि देवदर्शनावरून आलं की बोळवण करतात, देवीला नैवेद्य करतात. म्हणजे एक प्रकारे देवी आपल्यासोबत येते आणि देवीची पाठवणी करतात असं म्हटलं जातं. साठी जे आहे ना पटकन तुम्ही स्वयंपाक केला. स्वयंपाकामध्ये जे आहे ना मेथीची भाजी, वरण भात, चपाती, भजी वगैरे, कुरडई वगैरे सर्व पदार्थ केलेले होते. आणि इथे माझी आई म्हणजे सासूबाई मला मदत करू लागत होत्या. तर घरामधल्या सगळ्या कामामध्ये ते.
मधल्या सगळ्या कामामध्ये ते माझी मदत करतात. भाजी निसणे, भाजी निवडणे, त्याचप्रमाणे दळणं वगैरे आणि स्वयंपाकातही त्या मला मदत करतात. त्याचप्रमाणे मुलांना खाऊ वगैरे घालणे ह्याच्यामध्येही त्यांची मला मदत होते. त्यामुळेच माझं वर्क फ्रॉम होम शक्य झालेलं आहे. नाहीतर मुलं वगैरे ऑफिस सगळं एका वेळी नाही जमत. त्याच्यासाठी आपल्याला कोणीतरी मदतीचा हात असावा लागतो. तर आईंच्या रूपाने जे आहे म्हणजे सासूबाईंच्या रूपाने मला मदतीचा हात मिळतो. आणि इथे जे आहे ना बोळवण करायचं होतं ना, म्हणून पाच पावली जी आहे ना छोटीशी करतात. तर त्याच्यासाठी इथं मी आधी झाडून वगैरे घेतला. स्वच्छता असतंच रोजचं झाडलेलं, परंतु परत झाडू मारून घेतला. आणि इथे जे आहे ना फडकं मारून घेतलं, म्हणजे ओटा पुसून घेतला इथला, जेणेकरून आपल्याला जे पाच पावले करायचे आहे त्याच्यासाठी स्वच्छ कर करून घेतलं. आणि शार्वी बघा इथं खेळत होते, तिचं एकटीचंच चाललेलं होतं. त्यानंतर इथं पाच पावलीसाठी तयारी केली. तर इथे जे आहे ना पुसून वगैरे घेतलं, परत पुसलं कारण मुलं ये जा करत होती. आणि त्याच्यासाठी इथं जे आहे ना मी पाच छोटे छोटे असे दगड आणले होते देवस्वरूप. ह्या दगडांना म्हणून त्याची पूजा करायची आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा. तर इथं पाच पावलीसाठी ना हे पाच छोटे छोटे दगड आणले होते आणि हे दगड मांडून आता पाच पावलीची जी आहे ना इथे पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा, नारळ वगैरे फोडायचं. तर ही प्रथा जी आहे ना आमच्या इथे आहे, म्हणजे पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये. तर तुम्हीही असं देवावरून आल्यानंतर तुळजापूरवरून, काळूबाईवरून किंवा महालक्ष्मीवरून आल्यानंतर अशी पाच पावले करता का, हेही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि कमेंट्सही करा जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल नवीन नवीन व्हिडिओ बनायला, छानसे असे व्हिडिओ बनायला. आणि काही कमतरता असेल तर तेही सांगा. तर संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीमध्ये ते ना अंडाकरी केलेली होती. तर अंडाकरीचा जो व्हिडिओ आहे चॅनलवर शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे, तर तोही नक्की पहा आणि आपल्या चॅनलला असेच भरभरून प्रेम देत राहा. तर संध्याकाळच्या वेळेला ना स्वयंपाक अंडाकरीचा केलेला होता. इथे जे आहे ना भाकऱ्या वगैरे करून घेतल्या, अंड्याची भाजी वगैरे करून घेतली आणि अंडाकरी केली असल्यामुळे भाकऱ्याच बनवल्या होत्या. मुलं पण भाकरी खातात, शिवांश खातो, शार्वीचं काय नसतं, शार्वी भात खाते किंवा तिला बॉईल एग आवडतात, त्यामुळं शार्वीसाठी असं वेगळं काही केलं क केलं नाही. रविवार, मंगळवार आणि शुक्र रविवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार आम्ही नॉनव्हेज करतो. इतर दिवशी आम्ही नॉनव्हेज करत नाही. आणि जर इतर दिवशी म्हणजे त्याचप्रमाणे पौर्णिमा, एकादशी, चतुर् पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी आणि अजून काही पुण्यतिथी वगैरे असेल देवाच्या वगैरे, तर त्या दिवशीही आम्ही नॉनव्हेज करत नाही. आणि ह्या चेक अंडाकरीमध्ये जे आहे ना मी एव्हरेस्टचा अंडाकरी मसाला टाकलेला होता आणि त्याच्यामुळे छान टेस्ट येते. त्याचप्रमाणे आमच्या घरी असलेला आम्ही जो मसाला आणतो, कांदा मसाला आणून वरून तोही मसाला टाकलेला होता, त्यामुळे जे आहे ना एकदम मस्त बढिया टेस्ट येते. तर अशा प्रकारे ना अंडाकरी केली.
तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला आपल्या नक्की पुढे न्या.